नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत नासलेल्या दुधापासून बर्फी. तुम्ही ते पाहू शकता काय सुरेख बर्फी ही बनली गेलेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. आपण एखाद्या वेळेला चुकून दूध गरम करायचं राहून जातं आणि जर नंतर आपण ते गरम केलं तर ते दूध फाटतं किंवा नासतं. तर अशा वेळी दूध फेकून न देता त्यापासून आपण एक स्वादिष्ट अशी मिठाई बनवू शकतो. तर तुम्ही ही बर्फी पाहू शकता काय सुरेख बर्फी बनली गेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते. अगदी आपण बाजारामध्ये जशी आणतो त्याच पद्धतीने छान दाणेदार अशी ही बर्फी बनली जाते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी नेहमीच अर्धा लिटर दूध कंटिन्यू आणत असते, तर मी इथे अर्धा लिटर दूध आणलं होतं, पण ते गरम केल्या गेल्या खराब झालं. तर म्हटलं आता हे फेकून न देता छानपैकी ते स्वच्छ असं धुवून घेतलं आणि ते असं एका रुमालामध्ये बांधून असं हे ठेवलं होतं, त्याच्यातील जेणेकरून संपूर्ण पाणी वितळून जाईल. संपूर्ण पाणी वितळून घेतल्यानंतर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता आपण हा घट्टसर जो गोळा आहे तो आपण थोडासा खिसणीने असा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे ते छान असं दाणेदार बनलं जातं. तर इथे मी व्यवस्थित असं खिसून घेतलेलं आहे. इथे एक कढई घेतले. कढई घेतल्यानंतर संपूर्ण हा जो आपण हे नासलेल्या दुधाचं पनीर आहे ते आपण संपूर्ण या कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आता कढई गॅसवर ठेवायची आहे आणि छान असं थोडंसं मौसूद होईपर्यंत आपल्याला हे छान असं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही संपूर्ण स्टेप आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता जे राहिलेलं जे ह्या दुधामध्ये पाणी होतं ते संपूर्ण निघून जाऊन छान असं दाणेदार हे पनीर इथं बनलं गेलेलं आहे. असं या पद्धतीने परफेक्ट दाणेदार आपण इथं पनीर बनवलं की त्याच्यानंतर इथे मी घट्टसर माझ्याकडे साई होती ती थोडीशी मी ती संपूर्ण साय मी इथे फेटून घेतलेली आहे आणि ती साय याच्यामध्ये घातलेली आहे. साय घातल्यानंतर छान असं पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही सायऐवजी दूध पावडरचाही वापर इथे करू शकता किंवा ह्याच्यामध्ये अजून थोडंसं जर दूध ॲड केलं तरी चालेल. तर आता हे वे व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. आता आपल्याला या स्टेजला घालायचं आहे एक दोन चमचे दूध पावडर घातले मी. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तर तुम्ही इथे दूध पावडर वाढवू शकता, काही हरकत नाही. तर आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा साखर घेतलेली आहे, ती घालायची आहे. तुम्हाला साखर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजूनही साखरेचा वापर करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशी उकळी येत आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कढईला हे मिश्रण सोडत आहे. याच पद पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवायचं होतं. तर आता आपण इथे बर्फी बनवण्यासाठी इथे एक प्लेट घेतले, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यावरती सर्व मिश्रण हे आपण काढून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित इथे काढल्यानंतर तुम्ही इथे आता पाहू शकता मी व्यवस्थित असं हे बर्फीसाठी सर्व बाजूला व्यवस्थित हे मी मिश्रण लावून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला गार करायसाठी असंच बाजूला ठेवायचं आहे आणि संपूर्ण गार झाल्यानंतरच आपण याच्या वड्या पाडणार आहोत. तुम्ही जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्येही ठेवू शकता. तर मी हे असंच बाजूला ठेवलं होतं, फ्रीजचा वापर केलेला नाही. तर पूर्णपणे हे गार झाल्यानंतर इथे आपण आता याच्या छान अशा वड्या पाडून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. अगदी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. आपल्या गावाकडे काय करतात की दूध जर नासलं तर ते फेकून देतात, तर ते फेकून न देता अशा छान त्याच्या वड्या बनवू शकता. अगदी स्वादिष्ट लागतात. बेकरीच्याही वड्या आपल्याला या पद्धतीच्या मिळणार नाहीत, इतक्या ह्या स्वादिष्ट ब बर्फ्या आपल्याला घरच्या घरी बनवता येतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार अशी ही बर्फी आपली बनवून तयार आहे, अगदी मऊसूद होते. तर या पद्धतीने खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथे आपण ही बर्फी कट करून पाहूया, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की ही किती दाणेदार अशी ही बर्फी बनली गेलेली आहे. तर बघा अगदी मऊसूद आणि दाणेदार अशी ही बर्फी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.